तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती आहे लातूर. 22,454 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3500, सर्वसाधारण 4100, तर कमाल 4241 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती निलंगा, 420 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3800, सर्वसाधारण दर 4000, तर कमाल दर 4170 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गंगाखेड बाजार समिती, प्रत पिवळा, किमान दर 4200, सर्वसाधारण 4200, तर कमाल दर 4250 व आवक 25 क्विंटलची. त्यानंतर तुळजापूर बाजार समिती, 175 क्विंटलची आवक, किमान दर 4050, सर्वसाधारण दर 4050, तर कमाल दर 4050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, 251 क्विंटलची आवक, परत पिवळा, किमान दर 3750, सर्वसाधारण 3900, तर कमाल दर 4050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कर्जत अहमदनगर, 7 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 4000, सर्वसाधारण दर 4000, तर कमाल दरसुद्धा 4000 रुपये आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती पाथरी, 49 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3000, सर्वसाधारण दर 3800, तर कमाल दर 3951 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, असे हे आजचे सोयाबीन बाजारभाव वसा आजचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे व कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.